श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या, दीनदुबळ्यांचे दुःखहरण करणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस यावर्षी 10 एप्रिल रोजी आहे. तसे पाहिले तर श्री स्वामी समर्थ कधी व कोठून आले हे कोणालाच माहिती नाही. पण स्वामी समर्थ हे ज्यांना आपला मुलगा मानायचे असे हरिभाऊ म्हणजेच स्वामी सूत यांच्या अनुभवावरून स्वामी कसे प्रकटले हे आपणास समजते. चला तर मग पाहूयात स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात छेलीखेडा नावाचे गाव होते. त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ व भावजयसोबत राहत होता. तो सहसा कोणामध्ये मिसळत नसे व एकटाच खेळत असे. त्याच्या घरापासून काही अंतरावर एक मोकळी जागा होती व तेथे एक मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती व त्यात एक गणपतीची मूर्ती होती. तो विजय सिंग आपल्या खिशात गोट्या भरून त्या वटवृक्षाखाली जायचा व गोट्या खेळायचा. तो तेथील गणपतीबरोबर गोट्या खेळायचा. विजय सिंग गणपतीला आपला मित्र मानू लागला व गणपतीवरचा डावही स्वतः खेळू लागला. एक दिवस परमात्म्याने विजय सिंग याला आविष्कार दाखवला, तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीयेचा. विजय सिंग आपल्या रोजच्या पद्धतीने त्या वटवृक्षाखाली गेला व गणपतीसमोर गोट्या खेळू लागला. खेळता खेळता त्याच्या मनात आले की आपणच एकटे का खेळतोय, यानेही आपल्याबरोबर खेळले पाहिजे, असे म्हणून त्याने गणपतीसमोर गोट्या टाकल्या व हट्ट धरला की आता तू खेळून दाखव. त्याच्या तोंडून हे शब्द निघताच धरती कंपू लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची हीच सूचना होती. ज्या ठिकाणी ही गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरती दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. विजय सिंग गोट्या खेळताना जेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. आता आपल्याला प्रश्न पडेल की स्वामी सूत यांना ही गोष्ट कशी कळली? तर कोकणातील हरिभाऊ म्हणजेच स्वामी सूत हे अक्कलकोटला आले होते. आपल्या इच्छापूर्तीसाठी काही दिवस वास्तव्यास होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवले, मांडीवर घेतले आणि सांगितले की तू आजपासून माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते तेथे इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत हे पाहून त्यांना थोडं रडू आलं.
तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे आणि त्यावर हात फिरून बघ. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सर्व जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला. विजय सिंग म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि नंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली. श्री स्वामीदेव या चैत्र शुद्ध द्वितीयेला शके 1071 इसवी सन 1149 मध्ये शैली या खेडेगावी प्रकट झाले होते. आपल्या परब्रह्माचा जन्म हे जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाखपटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे हे आपल्याला ज्ञात आहे. इसवी सन 1149 ते 1878 हा स्वामींचा अवतार काळ. इसवी सन 1449च्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन करून शैल्य यात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. कर्दळीवनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारुळ निर्माण केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणात दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होते असे मानले जाते. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया. तिथल्या 22 वर्षांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. श्री स्वामी समर्थ महाराज यांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे असे मानले जाते. भक्तांनी ज्या दृष्टीने त्यांना पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठुमाऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कुणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत अशी भक्तांची धारणा आहे.